आज दुपारी खामगाव ते shegaon मार्गावर एक धक्कादायक अपघात घडला आहे. एम एच अठ्ठावीस ए झेड एकसष्ट चौदा ही कार नवोदय विद्यालयाजवळून वेगाने जात असताना चालकाने अचानक हँडब्रेक ओढला. यामुळे कार नियंत्रणाबाहेर जाऊन हवेत उडून रस्त्यालगतच्या शेतात जाऊन आदळली. या अपघातात दोन जण जखमी झाले आहे. रस्त्यावरून वेगात धावणाऱ्या गाडीचा हँडब्रेक अचानक ओढल्यास काय परिणाम होतील याची जिवंत प्रचिती खामगावजवळ झालेल्या अपघातातून मिळाली. एम एच अठ्ठावीस ए झेड एकसष्ट चौदा या क्रमांकाची कार बुधवारी दुपारी खामगावहून shegaonकडे निघाली होती. नवोदय विद्यालयाजवळ वेगवान गाडीचा हँडब्रेक चालकाने एकदम ओढला. यामुळे गाडी अचानक आकाशात उडाली आणि रस्त्यालगतच्या शेतात जाऊन धडकली. या भीषण अपघातात गाडीतील एक महिला गंभीर जखमी झाली, तर एका व्यक्तीला देखील दुखापत सोसावी लागली. दोघांनाही तात्काळ shegaonच्या रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू केले. या घटनेमुळे वेगवान गाडीचा अचानक हँडब्रेक वापरल्यास किती मोठा धोका होऊ शकतो याची प्रचिती येते. अशावेळी गाडी नियंत्रणाबाहेर जाऊन कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडू शकते. अशा प्रकारच्या घटनांमुळे वाहन चालकांनी सतर्क राहणे गरजेचे असल्याचे दिसून येते. वेगवान गाडीत असतानाही सर्व काही नियंत्रित ठेवणे महत्त्वाचे असल्याचे या अपघातातून दिसून आले.